वैशिष्ट्य असं आहे, गावात कानबाई मातेची मिरवणूक आहे किंवा काल्याचं कीर्तन आहे, सासून सासूला विचारल्याशिवाय जाणार नाही. आत्या जाऊ का? आत्याने जर हो सांगितलं तर जाईल आणि नाही सांगितलं तर अजिबात जाणार नाही. पूर्णतः परतंत्र. कोण? सून. लेक अर्धी स्वतंत्र, अर्धी परतंत्र. आई, गावात कानबाईची मिरवणूक आहे आणि काल्याचं कीर्तन आहे, जाऊ का? विचारल्याशिवाय जाणार नाही. अर्धी परतंत्र, पण आईने हो सांगितलं तरी जाईलच आणि नाही सांगितलं तरी जाईलच. अर्धी स्वतंत्र लेक. आणि सासू पूर्णतः स्वतंत्र, मना कोणी मालक नाही. मी मननी मालकी नाही. कितला नी? कितला किलोना वस्तू नागरे? 40 किलोना. मनाची मालकी नाही, लक्षात ठेवा. आता हे झाले तीन प्रकार, पण एके ठिकाणी गवळणीचे काही प्रकार सांगतात महाराज. मी सांगतो, तुम्ही मोजा. ओ मराठी कानडिया, एक मुसलमानी, कोकणी गुजरणी, अशा पाची जणी सताविल्या गवळणी. ओ मराठी कानडिया, एक मुसलमानी, कोकणी गुजरणी, अशा पाची जणी सताविल्या गवळणी.
मराठी कानडिया, एक मुसलमानी, कोकणी गुजरिया, एक मुसलमानी.
वा वा वा, नवीन आहे का बरं का? मुसलमानी डबल झाली. ओ मराठी कानडिया, एक मुसलमानी, कोकणी गुजरणी, अशा पाची जणी टकविल्या गवळणी, टकविल्या टकविल्या गवळणी, पाच रंगाच्या टकविल्या गवळणी. हा ऐका, एक मराठी गवळण, एक कानडी गवळण, एक मुसलमानी गवळण, एक कोकणी गवळण आणि एक गुजराती गवळण. पाच प्रकारच्या पाच गवळणी. गुजराती क्रमांकाची जी गवळण आहे पाचव्या क्रमांकाची, ती गुजराती गवळण उभी आहे आणि तुकोबाराय तिला सांगतात, बाई अंधार पडलेला आहे, घरी जा ना, भीती नाही वाटत का तुला? कुठे चालली होती? म्हणले, महाराज घरी जायचं सांगताय तुम्ही, पण मी माझ्या घरी जायचा रस्ता विसरली. मै म्हणजे मी, भुली म्हणजे विसरणे, जाणे म्हणजे जायचा, आणि घर म्हणजे घराचा, आणि बाट म्हणजे रस्ता. मै भुली घर जाणे बाट, मी घरी जायचा रस्ता विसरली. म्हणले ठीक आहे.
बाई, तू घरी जायचा रस्ता विसरली, अशा नवीन रस्त्याला, अशा नवीन परिसरामध्ये तू आली तरी कशासाठी होती? मग ती गवळण म्हणते, गोरस बेचने आई हाट. हाट म्हणजे बाजार, बेचणे म्हणजे विकणे, गोरस म्हणजे दही, दूध, तूप, लोणी विकण्यासाठी मी बाजाराला आली होती. बाजाराला आली होती, पण जात असताना मी माझ्या घरी जायचा रस्ता विसरली. कस काय विसरली बाई? विसरण्याचं कारण काय? मग ती गवळण म्हणते, कान्हा रे मनमोहनलाल, सबई विसरो देखे गोपाल. त्या मनमोहन असणारा भगवान परमात्म्याचं स्वरूप मी पाहिलं आणि सर्व विसरली. काय काय विसरल्या गवळणी? विसरल्या कामधंदा, सासू सासऱ्याच्या नाही मर्यादा हो.
विसरल्या कामधंदा, सासू सासऱ्याची नाही मर्यादा.
हो, कोणी जावा त्या कोणी नंदा, कोणी जावा त्या कोणी नंदा, येथे वेचल्या परमानंदा हो, नंदा हो, नंदा. काय काय विसरल्या? विसरल्या कामधंदा, सर्व कामधंदा गवळणी विसरल्या देवाला पाहिल्यानंतर. सासू सासऱ्याच्या नाही मर्यादा. मग कोण कोण होत्या? कोणी जावा त्या, कोणी नंदा. कोणी जावा जावा होत्या, कोणी नंदा होत्या. तेणे वेदिल्या परमानंदा हो, नंदा हो, नंदा. भगवान परमात्म्याला पाहिल्यानंतर महाराज अनेक देहभान विसरतात. तर एवढं सोपं नाही महाराज. हे देवाचं स्वरूप आहे. मनमोहन असणारा भगवान परमात्मा किती मनमोहन आहे. मनमोहन, मनमोहन, मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला, अलबेला, नंदाचा अलबेला, अलबेला, नंदाचा अलबेला. भगवान परमात्म्याला पाहिल्यानंतर गवळणी आपला देहभान विसरल्या. काय काय विसरल्या? एक गवळण तर म्हणते, जिथे जे लावायचं होतं ते लावलं नाही आणि जिथे नको होतं ते लावल्याशिवाय राहिले नाही. असं गंमत आहे. होठों पे कुंकू, नैनों में मिसरी, सिर पर काजल लगाती चली, दीवानी बनी मैं दीवानी बनी, मुरली के नाद दीवानी बनी. जाऊ द्या, वेळ इथंच जाईल. गवळणी विसरल्या म्हणून ती गवळण म्हणते, महाराज त्या कृष्ण परमात्म्याला पाहिल्यानंतर आम्ही सर्व विसरले. हो, कानारे मन मोहनलाल सबई विसरू देखे गोपाल. मग महाराज सांगतात, एक काम कर ना बाई. म्हणे काय? जर माणूस वाट चुकला, जर परिसर चुकला किंवा घर चुकलं तर काय करावं लागतं? कोणाला तरी विचारावं लागतं. आणि विचारता विचारता लागल्यास तर तुला लांब वाटत असेल तर प्रत्येक पावलाला विचार, पाऊल टाकता बरोबर विचार की मला घरी जायचंय, माझ्या घराचा रस्ता कोणता आहे. विचारत विचारत माणूस मुंबईला पोहोचू शकतो ना. मग शोधत शोधत जा, विचारत विचारत जा. ती गवळण म्हणते, महाराज तुम्ही सांगताय ते खरंय, पण पहिला पाऊल उचलून कुठे टाकावा हा प्रश्न मला पडलेला आहे. कारण जिथे पाऊल टाकायचं म्हणते तिथे त्याचा चेहरा दिसतोय. कारण सर्व भरून पुरून दिला तो भगवान परमात्मा आहे. सर्वागती राम देहादेय करो सूर्यप्रकाशक. महाराज सांगतात जिकडे तिकडे तो चराचरामध्ये घटाघटामध्ये वरून पुरलेला आहे महाराज. हो, सर्वागती राम, जिकडे तिकडे तोच दिसतोय मला. पाऊल टाकल्याबरोबर विचार करते पण भगवान परमात्माचं स्वरूप दिसतोय. पण ओळखण्याची शक्ती पाहिजे. भगवान परमात्मा सर्वाकडे आहे महाराज. पहचान सके तो पहचान, कन कन में छुपा है भगवान. कणाकणामध्ये सामावलेला भगवान परमात्मा आहे महाराज. जिकडे पाऊल टाकायचं म्हणते तोच दिसतोय, त्याचा चेहरा दिसतोय. कहा पग डारू, प्रश्न पडलाय मला, कुठे पाऊल टाकू. कहा पग डारू देखे अनेरा, देखे तो सब वही ने घेरा. सर्व त्याने घेरून टाकलेलं आहे, त्याचा चेहरा दिसतोय. एवढं ऐकल्यानंतर तुकोबाराय बी जंगलातून जात होते. तुकोबारायांच्या मनामध्ये भीती होती आणि तुकोबाराय एवढं ऐकून थक्क झाले आणि तुकोबारायांच्या मनातली भीती निघून गेली. तुकोबाराय म्हणतात, हू तो म्हणजे मै, मी ते, मी तर हू तो थकित भैरे तुका, भागारे सब मन का धोका, कानारे मन मोहनलाल, सबई विसरू देखी गोपाल. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. झाला आपला कीर्तन. विठाला विठाला. विस्तारपूर्वक बोलण्यापूर्वी थोडं पर्याय समजतोय. पावन पुण्य श्री क्षेत्र भाग्यवान असणारं बोरकुंड या नगरीमध्ये भगवंताची कृपा, साधू संतांचा आशीर्वाद, वैकुंठवासी परमपूज्य दगाजी बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने, वैकुंठवासी माऊली गुरुजी माऊली महाराज कायदेकर यांच्या कृपा आशीर्वादाने, माऊली मास्तर बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने चालू असणारा नामयज्ञ याही वर्षी संपन्न होतोय. आणि या वर्षाचं आजचं काल्याचं कीर्तन हरिभक्तीपर्यंत दादासाहेबांनी माझ्या वाटीला सोपवलं. त्या अनुषंगाने समस्त गुणीजनांच्या दर्शनाचा योग लाभला, भजनी मंडळाचा दर्शनाचा योग लाभला. चोपदार मंडळी, भजनी मंडळ, तरुण वर्ग, अबालवृद्ध सर्व मंडळी, बालगोपाल मंडळी या ठिकाणी आहे. सुंदर अशी साऊंड सिस्टीम. तुम्ही संत मायबाप कीर्तनासाठी जमलेले आहात. काल्याचं कीर्तन आहे. दुग्ध शर्करा योग, आज कानबाई मातेचं विसर्जन आहे. आज दुग्ध शर्करा योग आहे, मोठा भाग्याचा दिवस आहे. आणि कानबाई माता ही खानदेशात प्रचलित आहे. कानबाई माता आणि कन्या राजा यांचं विसर्जन या ठिकाणी होत आहे. आणि आजच्या तिसरा पर्वकाळ असा आहे, आज कानबाई मातेचं विसर्जनही आहे. दुसरा पर्वकाळ असा आहे, आज काल्याचं कीर्तन आहे, आपल्या सप्त्याची सांगता सुद्धा आहे. आणि तिसरा पर्वकाळ श्रावणी दुसरा सोमवार सुद्धा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. भव्य दिव्य असा पर्व काळावर चालू असणारा नामयज्ञ, या नामयज्ञाला आजच्या काल्याचं कीर्तन दादांनी माझ्या वाटेला सोपवलं. सर्वांचं दर्शनाचं योग लाभला, माझं मोठं परमभाग्य. माऊली जशी बुद्धी देतील तसा सेवा आटोकाट करण्याचा प्रयत्न करेन. काला म्हटल्यानंतर काला, काला म्हणजे नेमकं काय? काला हे तीन प्रकारचा असतो. शास्त्रातला काला वेगळा, परमार्थातला काला वेगळा, व्यवहारातला काला वेगळा. शास्त्रातला काला सुद्धा दोन वस्तूचा, परमार्थातला काला सुद्धा दोन वस्तूचा आणि व्यवहारातला काला सुद्धा दोन वस्तूचा. शास्त्रातला काला दोन वस्तू, जीव आणि शिव यांचा एकत्रीकरण म्हणजे काला. परमार्थातला काला दही आणि लाया यांचं एकत्रीकरण म्हणजेच काला. इथे लाया सांगितले बरं, मुरमुरे सांगितले नाही. काही ठिकाणी मुरमुरांचा मोठा भरणा असतो. हा, लाया सांगितलं लाया, कारण मुरमुरे सांगितले नाही. इथं प्रमाण देऊ इच्छितो मी तुम्हाला, या ठिकाणी प्रमाणाने बोलतो. शास्त्रकार वर्णन करतात, एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी. माझा ज्ञानराज गोपाळाची लाया वाटी, गोपाळाची लाया वाटी, कीर्तन करी कुले देवराज पांडुरंग, कीर्तन करी कुले देवराज पांडुरंग. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञानराज गोपाळाची लाया वाटी, लाया वाटी, हा मुरमुरेने वाटी, लक्षात ठेवा. लाया वाटी, लाया का सांगितलं? बीज भाजोनी केली लाही आम्हा जन्म मरण नाही. एकदाची बीजावर प्रक्रिया झाली आणि दादरीची ज्वारीची जर लाही झाली तिला पुन्हा उगवणं उरत नाही, म्हणून लाया सांगितल्या मला लाया. आता लाया आणि दही लक्षात ठेवा, यांचं एकत्रीकरण म्हणजे काला. लाया अनेक आहेत, लायांमध्ये परिवर्तन आहे, दहीमध्ये परिवर्तन नाही. दही हे एकच आहे, दही हे अटळ आहे, याच्यामध्ये परिवर्तन नाही. लायांमध्ये परिवर्तन आहे. लाया अनेक, दही एक, यांचं एकत्रीकरण अनेक लायांना संघटित ठेवतं, एकत्रित ठेवतं, त्याला काय म्हणतात? दही. लक्षात ठेवा. मांडून जातो तुमच्या पुढे, जरा चांगला आहे का लक्षात ठेवा. वाटीभर घ्या, त्याला काय म्हणशाल? दही. बादलीभर घ्या, त्याला काय म्हणशाल? दही. टँकरवर घ्या, काय म्हणशाल? दही. हजारो टाक्यांमध्ये भरून द्या, त्याला काय म्हणशाल? दही. दहीच आहे, दही हे दही आहे, अटळ आहे, सत्य बदल नाही. हा, एक लाहीचा दाणा घ्या, काय म्हणशाल? लाही. आणि पाठीवर घ्या, त्याला काय म्हणशाल? लाया. लायांमध्ये परिवर्तन आहे. लाया म्हणजे तुम्ही आपण जीव आणि दही म्हणजे ब्रह्म, यांचं एकत्रीकरण म्हणजेच काला. लक्षात ठेवा. का लाया वजनाने हलक्या असतात, बरोबर? बरोबर बोलतोय ना? जागेत ना तुम्ही? हा, लाया वजनाने हलक्या असतात. हवा आली रे आली, लाया उडल्याशिवाय राहत नाही. लाया भरकटून जातात. मग त्या लाया भरकटू नये, उडू नये, मग त्याच्यात काय टाकावं लागतं? त्याच्यात दही टाकावं लागतं. दही जर एकदाच लाह्यांमध्ये टाकलं, मग कशी का हवा येणार? मग ती काँग्रेसनी येवो का शिवसेनानी येवो का भाजपनी येवो, या कत्याच ओढतीत नाही, कोणा बी गाडीमा बट्टीत नाही, कोणा पण बी पैसा लेतीत नाही, कोणले बी शिक्का ठोकतीत नाही. कोण कोण सांगतोय मी? लाया बरं, गैरसमज करू नका. विठाला विठाला विठाला. म्हणून महाराज सांगतात की दही आणि लाया यांचं एकत्रीकरण म्हणजेच काला. आणि व्यवहारातला काला सुद्धा दोन वस्तूचा आहे. व्यवहारातला काला किती वस्तूचा आहे? दोन वस्तूचा. व्यवहारातला काला म्हणजे दोन वस्तू कोणत्या कोणत्या? भाजी आणि हा त्याला रद्दा म्हणा, काला नका म्हणतो. <laughs> अशी गंमत आहे. भाजी भाकरीचा काला याला काही महत्व नाही. पण महाराज काल्याचं कीर्तन म्हटल्यानंतर शास्त्र प्रमाण देतं. काल्याच्या कीर्तनामध्ये दत्त नाही, काल्याच्या कीर्तनामध्ये महादेव नाही, काल्याच्या कीर्तनामध्ये इतर गोष्टी नाही, काल्याच्या कीर्तनामध्ये राजकारण नाही, काल्याच्या कीर्तनामध्ये फक्त चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी चरित्र ते उच्चारावे. चरित्र जे आहे केलेलं भगवान परमात्माने त्या ठिकाणी त्याच्या चरित्राचं उच्चारण करायचं, आचरण नाही. आचरणे चरित्र प्रभू रामचंद्राचं आहे. आचरित्र ते आचारावे केले देवे अयोध्ये. अयोध्यामध्ये केलेल्या चरित्राचं आचरण करा आणि गोकुळामध्ये जे केलेल्या चरित्राचं उच्चारण करा, त्याचा हेवा करू नये. आणि लोक नेमकं वाईट गोष्टीचा हेवा केल्याशिवाय राहत नाही आणि चांगल्या गोष्टीचा हेवा करत नाही. लोकांचा स्वभावच आहे महाराज, लोक चांगलं घेत नाही, वाईट घेतल्याशिवाय राहत नाही. विषय विषयाचा परिपाडू, गोड परमार्थ लागे कडू कडू विषय गोडू जीवाशी झाला. माऊली ज्ञानेश्वर महाराज. महाराज सांगतात की बाबा गोड परमार्थ लोकांना कडू वाटतो, चांगल्या वस्तू चांगल्या गोष्टी घेत नाही आणि वाईटाचा हेवा केल्याशिवाय राहत नाही. भगवान गोपाल कृष्णांनी 16,108 पत्न्या केल्या, एवढा हेवा त्यांना माहिती. मला सांगा, भगवान गोपाल कृष्णाने 16,108 पत्न्या केल्या, हा हेवा तुम्ही करायचं म्हणताय. मग भगवान गोपाल कृष्णांनी एका करांगुडीवर गोवर्धन पर्वत उचलला, त्याने 12 गाव अग्नी गिळून टाकला. महाराज सांगतात, शास्त्रकार वर्णन करतात, हो गिरी गोवर्धन येणे उचलीला, जळता वनवा मुखेची प्राशीला. जळता वनवा मुखात प्राशन केला आणि नवे नवे गिरी गोवर्धन पर्वत एका करांगुडी उचलला. हा येवा कोणी करत नाही. त्याने गिरी गोवर्धन एका करांगुडीवर उचलला, आपल्याकडनं एवढ्याची बॅग उचलली जाते, तिने दोन चुंगड्या करण्या पडतीस, हा येवा कोण करत नाही. त्याने 12 गाव अग्नी गिळून टाकला, आपल्याला उदबत्तीचा चटका सहन होत नाही, हा येवा कोणी करत नाही. आणि नाही महाराज, गोपाल कृष्णाने 16,108 पत्न्या केल्या, तू उत्तर दे रे, तू डोकं नको खाऊ. अशी गंमत आहे महाराज. चांगल्या गोष्टीचा यावा करावा, वाईट गोष्टीचा यावा करू नये. आता मी नेहमी विनोदाने उदाहरण सांगत असतो. नवीन लग्न झालेलं जोडपं, पती आणि पत्नी, कधी रेल्वे पाहिली नाही, रेल्वे मग बसली नाही, रेल्वे काय राहते माहीत नाही, आणि सुरत सारख्या सिटीमध्ये दिली गेली. तिकडनं आले माहेरी परत जात पितोर वावाला बोलावं होतं त्याने, जवाईले पितोर वावाले.
दोघ जण आले. आता येत असताना सुरतहून बसले ते मला उधना स्टेशनवर रेल्वेमध्ये. आता ती प्रथम रेल्वेमध्ये चढली म्हणून आता नवीन जर घरामध्ये आपण गेलो तर सहज घराकडे इकडे तिकडे पाहतो ना, तसं ती माऊली ती रेल्वेमध्ये पाहायला लागली, काय काय आहे बुवा असं, इकडे बागडा आहे, इकडे बागडा आहे, इकडे बॅगेचा आहे, इकडे झोपायचा आहे, वरती मस्तपैकी फॅन आहे, त्याच्या बाजूला टूपलाईट आहे, त्याच्या खाली बटणं आहेत, खटके पडलेले पडलेले आहेत, बाकी चढलेले आहेत, बाकी पडलेले आहेत खटके बरं का. हां हां, लगेच ते पाहता पाहता आणि नेमकं एक साखळी लोंबलेली दिसली आणि तिने प्रश्न पडला तिला. ती म्हणे का हो, म्हणे काय हे सर्व मला समजलं, पण ही साखळी कशासाठी आहे? तो म्हणे ही साखळी जर ओढली तर गाडी जागच्या जागी थांबते. ती म्हणे असं आहे का? ती म्हणे मना वळू वळू जीव करस. म्हणे नको, आगाव पण नको करू. नाही म्हणे मना वडू वडू जीव कर, तू आगाव पण नको करू, गुच्चू बट. नाही म्हणे मना वडू वडू जीव कर, त्यांची जीवावर आले. तो म्हणे मना तुला जोडू जोडू जीव कर. नाही महाराज, रावलं गेलं नाही, येवा वडलीच तरी. पण वळत असताना काय केलं माहिती का, दोघांनी एक मजबूत प्लॅन आखून ठेवला. म्हणजे एक काम करू, तो म्हणले तू बिगर कारांची साखळी जर ओढली तर तिथं एक सूचना लिहिलेली आहे, विनाकारण साखळी ओढल्यास 500 रुपये दंड आणि 6 महिन्याची शिक्षा. म्हणजे मग एक काम करू, वडणी तशी ना, मग एक काम करू, आपण वडली तुम्हाला आपला 1000 रुपयातला तुम्हाला 500 राहू द्या, मला 500 राहू द्या, साखर ओढली आणि समोर काय चष्माना बाबा बसायचे त्यांना सांगू. बाबा झोपलाय असं त्यांना वाटलं, पण बाबा जागेच होता. यांनी साखळी ओढली, 500-500ची वाटणी केली, साखळी ओढली, गाडी थांबली, टीसी आला. म्हणे का हो साखळी कोणी ओढली? म्हणजे या बाबाने ओढली. गेला टीसी बाबाकडे, का बाबा साखळी कोणी ओढली? म्हणे मी ओढली. म्हणे का बरं ओढली? साखळी ओढायचं कारण काय? काय बरं थांबले?